गेले काही महिन्यापासून गिरीश <coughs> भाऊ सातत्यानं माझ्यावर एक दिशाभूल करणारे आरोप करत आहे त्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी आरोप केला होता तो प्रश्नचिन्ह निर्माण केला माझ्या मुलाच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये नंतरचा जो आरोप केला त्यांनी माझ्यावर की मी मला हृदयविकाराचा त्रास असताना मी दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो माझी एनजिओग्राफी झाली एनजिओ झाली आणि तरीही गिरीश भाऊनचं म्हणत होते की हे नुसतं नाटक आहे हे नुसते सहानुभूती मिळवण्यासाठी हे सगळे उद्योग नाथाभाऊ करतो आहे आणि खरोखर आजार नाहीच आहे पण आजारीपणाचं निमित्त दाखवून कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी हे सारं उद्योग सुरू आहे असं गिरीश भाऊंनी त्या ठिकाणी सांगितल्यामुळे ह्या दोन्ही प्रकारामध्ये माझ्या समाजामध्ये बदनामी झाली आणि त्यामुळे माझ्या प्रतिष्ठेला धक्का पोचला यासाठी आज जळगाव सेशन कोर्टामध्ये मी गिरीश महाजनांच्या विरुद्ध चारशे नव्याण्णव पाचशे असा एक फौजदारी गुन्हा या कलमांतर्गत एक फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे न्यायालयाने तो त्या ठिकाणी रजिस्टर कर मी ॲफिडेव्हिट करून देण्यासाठी कोर्टात गेलो होतो त्या ॲफिडेव्हिट मी आता केलेला आहे आणि दुसरा एक दावा सिव्हिल मॅटर म्हणून गिरीश मी केलेला आहे त्याच्यामध्ये शंभर रुपयाचे एक नुकसान भरपाईची नोटीस त्याला आधी दिली होती त्याचं उत्तर त्याने दिलं नाही म्हणून या ठिकाणी हे दोन्ही कारणं घेऊन की माझ्या मुलाच्या मृत्यूच्या संदर्भातली शंका उपस्थित केली आणि दुसरं या ठिकाणी आ, मी आजारी असतानासुद्धा सुद्धा पण नाटक केलं अशा स्वरूपाची जी खोटे विधान केले दिशाभूल करणारे केले त्यामुळे समाजात जे माझी प्रतिष्ठेला धक्का लागला त्यासाठी अब्रू नुकसानीची नोटीस त्याला दिलेली होती म्हणून त्याच्यावर मी आता शंभर रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला एक रुपयाचा अब्रू नुकसानीचा दावा करण्याचा हेतू एवढाच आहे की गेरी अति श्रीमंत माणूस आहे आणि श्रीमंताला समजा शंभर दोनशे पाचशे कोटी रुपयाचा दावा दाखल केला तर फारसा फरक पडत नाही परंतु एक रुपयाचा दावा दाखल केला तर पूर्वीच्या कालखंडामध्ये जसं एखाद्या सावकाराला कवळीचा दंड व्हायचा किंवा त्याला म्हणायचं की तुला धेल्याचा एक दंड रुप एक रुपया दंड करतो धेल्याचा तसं आता याच्यामध्ये असं होतं सिद्ध झालं तर तुझी सुद्धा किंमत आमच्याकडे नाही असं म्हटलं जायचं आणि त्याच हेतूने आता हे एक रुपयाच्या आपण नुकसानीचा दावा मी दाखल केलेला आहे आणि त्या संदर्भामधलं ॲफिडेव्हिट करून मी आता रजिस्ट्रारकडे दिलेलं आहे सेशन कोर्ट जबाबामध्ये आणि त्यांना आता आव्हान केलेलं आहे की जे काही आहे ते आता न्यायालयामध्ये सांगा तुमचे पुरावे काय मी खरा हो आजारी होतो का खोटा होतो माझ्या मुलाचा याच्या एसनार काय होतं तुमचं काय म्हणणं आहे एकंदरीत ते आता न्यायालयामध्ये सांगा न्यायालयामध्ये आता त्यांना सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे नाही तर कारवाईज पात्र व्हा <coughs> दुसरा विषय असा आहे की मागे एक सहा महिन्यापूर्वी जिल्हा नियोजन विकास मंडळाची एक बैठक पार पाडली होती त्यावेळेस मी आजारी असल्यामुळे त्या बैठकीला येऊ शकलो नव्हतो माझ्या अनुपस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यातील दहा आमदार आणि खासदार एक यांनी माझ्याविरुद्ध एक निषेधाचा ठराव केला होता आणि त्यांनी त्या ठिकाणी असं मिटिंगमध्ये ठपका ठेवला होता की नाथाभाऊ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी ब्लॅकमेल करतात आणि त्या माध्यमातून कामं आमचे खंड पडलेले आहे नाथाभाऊ ते विनाकारण तक्रारी करतात त्या सोनवणे नावाचा जो अधीक्षक अभियंता त्याच्याबरोधी विनाकारण तक्रारी करतात अशा स्वरूपाचा एक निषेधाचा ठराव केला होता वास्तविक मी ज्या तक्रारी केल्या होत्या त्या सत्य आहे मी ज्या केलेल्या होत्या विधान विधानपरिषदेमध्ये मी त्याची मांडणी केली होती विधान परिषदेनंतरही मी शासन दरबारी त्याचा पत्रव्यवहार केला होता परंतु राजकीय दबावामुळे या ठिकाणी त्याला दाद दिली आहे एकंदरीत या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचे जे सार्वजनिक बांधकाम मंत्री माझ्याकडे आले होते आणि त्यांनी लॉबीमध्ये माझी भेट घेऊन मला प्रत्यक्षात सांगितलं होतं की नाथाभाऊ मी हतबल आहे मी काही करू शकत नाही माझ्यावर फार मोठा दबाव आहे मग हा दबाव कुणाचा आहे तर जिल्ह्यातील मंत्र्यांचा आहे अशा स्वरूपाचं त्यांच्या मंत्र्यांनी मला सांगितलं आणि त्या ठिकाणी मी सेक्रेटरींशी चर्चा केली चीफ सेक्रेटरींशी चर्चा केली चीफ सेक्रेटरीने सुद्धा माझ्याजवळ मान्य केलं की ह्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आहे याने खूप मोठा गोंधळ केलेला आहे परंतु आता हे राजकारण घुसल्यामुळे आम्हालाही त्याच्यावर बंधन यायला लागले म्हणून मी त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती घेतली त्यांचे सगळे जे अहवाल आलेले आहेत शासनाकडे ते अहवाल घेतले त्या प्रत्येक अहवालामध्ये पाच अहवाल माझ्याकडनं प्राप्त झाले त्या पाच अहवालामध्ये प्रशांत सोनवणे अधीक्षक अभियंता यांनी शासनाची दिशाभूल करून त्याच्यावर दोषारोपपत्र सादर झाले असतानाही पदोन्नती मिळवलं कागदपत्र असा तसेच आपल्या जिल्ह्यामधील अनेक काम जवळपास नऊशेच्या वर नऊशेच्या वर टेंडर या ठिकाणी नियम बाहेर रितीनं दिले आणि त्या ठिकाणी याच्यावरही ठपका या चौकशीमध्ये ठीका, ठेवलेला आहे तसेच अनेक प्रकरणं त्याचे गोदरीचं प्रकरण आहे वाघोड धरणावर जे बोट उभी केली त्याच्या संदर्भातले प्रकरण आहे एक भडगावचं प्रकरण आहे एक एरंडोलचं प्रकरण आहे औरंगाबाद आणि तसेच संभाजीनगरचे तीन प्रकरणं आहेत त्या संभाजीनगरच्या प्रकरणात त्यांनी कार्यर कार्यरत असताना संभाजीनगरला कार्यरत असताना कार्यकारी अभियंता म्हणून संभाजीनगर जालना रोड खुलताबाद फुलंगरी रोड आणि सेवन हिल पूल वरील कामात भ्रष्टाचार सिद्ध झाला आहे त्याच्यामध्ये लॉसेस आहे यांच्यामुळे भ्रष्टाचार झाला आहे सिद्ध झाला आहे आणि तो भ्रष्टाचार दडपून ठेवून कायदेशीर अधीक्षक का अभियंता म्हणून त्यांनी पदोन्नती मिळवली अशा स्वरूपाचा अहवाल माझ्याकडे आलेला आहे तो मी तुम्हाला देणार आहे आणि शासनाने त्यांना या संदर्भातले दोषी धरलेला आहे वरील तिन्ही प्रकरणात चौकशी होऊन होऊ नये म्हणून पाच दहा चोवीस रोजी शासनास दिशाभूल करणारे निवेदन अधीक्षक अभियंता प्रशांत सोन यांनी दिले पाच हजार चोवीसला त्यावेळेस मी विधान परिषदेमध्ये एक प्रश्न विचारला ह्याच्या संदर्भामध्ये तर विधान परिषदेला दिशाभूल करणारी माहिती दिली की ह्याच्यामध्ये तथ्य नाही आणि त्यामुळे विधानसभेचे तर दिशाभूल झाली सभा परिषदेत दिशाभूल झालीच पण चुकीचं उत्तर दिलं म्हणूनही त्याला दोषी ठरवण्यात आलेलं आहे आणि विधान परिषदेला चुकीचं उत्तर दिलं म्हणून त्याच्याविरुद्ध विशेष हक्कभंग मी दाखल करणार आहे विरुद्ध करणार आहे शासनाच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध करणार आहे आणि यामधून मग हे सर्व झाल्यानंतर शेवटी सरकारच तर म्हणतं की आम्ही हातबला आहे तर मी काय करावं म्हणून मी त्या ठिकाणी सर्वोच्च आपल्या उच्च न्यायालय संभाजीनगर याच्यामध्ये एक रिट पिटिशन दाखल केलं त्याचा फाईल क्रमांक आहे पंधराशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस डेट पंधरा एक दोन हजार चोवीस तेवीस तारीख चोवीस पंधरा एक चोवीस आणि दुसरी आता पुढची लगेच तारीख मिळाली ती बावीस एक चोवीस म्हणजे काल मी हे दाखल केलं संभाजीनगरला आणि विशेष बाब म्हणजे विशेष असं आहे की माननीय उच्च न्यायालयाने ते तपासलं तपासल्यानंतर प्राथमिक स्वरूपात त्या तथ्य आहे असं धरून त्यांनी ते ॲडमिटही केलं ॲडमिट करून लगेच बावीस तारीखही दिली आणि बावीस तारखेच्या आधी या सर्वांना नोटिसं देतील यामध्ये बांधकाम खात्याचे जे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहे मनीषा म्हैसकर त्या त्यांचे मंत्री जे आहेत आपले रवींद्र चव्हाण ते अधिक त्यांचे जे डेप्टी सेक्रेटरी आहेत साळुंके ते चीफ इंजिनियर जे आहेत नाशिकचे ते अशा सर्व ज्याच्याशी संबंधित असतील अशांना उच्च न्यायालयाने नोटिसा बजवून त्यांचं या ठिकाणी म्हणणं मांडण्याची संधी द्यावी असं स्वरूपाचं एक ॲप्लिकेशन मी केलेलं आहे आणि मला वाटतं ऑनलाईन ही सगळी प्रोसिजर झाल्यामुळे त्याला आज उद्या या सर्वांनाच अशा स्वरूपाच्या नोटीस मिळतील एकंदरीत मला निषेधाचा ठराव करून बदनाम करण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला की मी ब्लॅकमेल करतो दिशाबोल करतो तर आता खऱ्या अर्थानं हे जर सगळेच कागदपत्र बाहेर आले तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला ह्या सर्व आमदारांनी मिळून पाठिंबा देण्याचं काय कारण आहे आणि वर टेंडर जर बघ असाय तर त्याच्यामध्ये ही पण मागणी आहे माझी की सगळे टेंडर आता रद्द करण्यात यावे या भ्रष्टाचार केल्याबद्दल त्याच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे आणि मला वाटतं उच्च न्यायालय मला उचित असा निर्णय देईल